जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. सावध हो चल धनगरानो, आळस करुनी बसला का? देश तुझा स्वतंत्र हा सारा, तुझा तू इतका राजा. धनगरांच्या न्याय हक्कासाठी तो शिपाई लोभासाठी विकला का? सावध हो चल धनगरांनो, आळस करुनी बसला का? आज लोकश लोकसभेची महाराष्ट्रामध्ये बिंगुल फुकल्या गेलेले आहे आणि त्या लोकसभेच्या सर्व पक्षाच्या जाहीर झालेल्या लिस्टमध्ये कुठल्याही धनगराला स्थान दिलेलं नाही. म्हणून या सर्वसाधारण धनगर आणि उच्च शिक्षित धनगर याच्यामध्ये दोन विचारधारा निर्माण झालेल्या आहेत. एक स्वार्थी, स्वार्थी असल्यामुळे समाजाचे कुठलेही पक्ष प्रश्न सुटत नाही आणि निस्वार्थ समाज जातून जे वर्ग पुढे येते क्रांती करण्यासाठी त्याला हे स्वार्थी लोक पुढे येऊ देत नाही, अशी एक विचारसरणी त्यांच्या चित्रातून, त्यांच्या कार्याच्या कर्तृत्वातून दिसून येते. आता हे स्वार्थी लोक जर पक्षाच्या निष्ठेसाठी कार्य करत असेल तर मग हे कुठंतरी समाजाला योग्य दिशा देणारे आहेत की की करो की मरो असा जो नारा आहे हा कुठेतरी थांबलेला दिसते आणि याच्यामुळे सर्वसाधारण धनगराचे न्याय हक्काचे प्रश्न सुटताना दिसत नाही. आणि ह्या स्वार्थी लोकाला ज्या खतपाणी घालणाऱ्या ज्या संघटना आहे, जे संघटनाचे पदाधिकारी आहे, जे मोरके आहे, ते यांना जर खतपाणी घालत असेल तर त्यांनी कुठेतरी ते चिंतन करून ते थांबवलं पाहिजे. आणि सर्वसाधारण धनगरातला काय सूर आहे, कशी क्रांती सर्वसाधारण घरातून होत असते, हा जर इतिहास आपला आहे तर हा इतिहास डोळ्यासमोर ठेवून.
जरांगेसारखे सर्वसाधारण घरचे पोरं निघणे निघणार आहे, म्हणून दलाली करणाऱ्याला कधीही सर्वसाधारण ची क्रांती समजून येणार नाही, कारण तो तो स्वार्थी राहते, तो चालाक राहते, तो खोटं बोलते आणि तो गोड बोलून आपला काटा काढतो. परंतु हे सर्वसाधारण घरचं पोरगं लिंबासारखं कडू बोलन, परंतु त्याच्यातून आपल्याला बिमारी होणार नाही आणि त्याच्यातून काहीतरी समाजाचा उज्ज्वल भविष्य निर्माण होईल, हा कुठेतरी एक विचार त्या सर्वसाधारण पोराच्या मनात राहते. म्हणून त्या सर्वसाधारण पोराला आपण तन मन धरून धनानं मदत करणे काळाची गरज आहे. परंतु असं होताना दिसत नाही, कारण तर जी जिथं गूळ आहे तिथंच माशा लागतात असं म्हटल्यासारखं कार्य आज रोजी समाजात चालू आहे. त्याच्यामुळे समाजातले सर्व प्रश्न सुटताना दिसत नाही. कोणी येतो, कोणताही पक्ष येतो आणि गाजर दाखवतो. धनगरांना आता समजलेलं आहे की हे सर्वच पक्ष सत्तेत आले, परंतु एकाही पक्षानं धनगराचा प्रश्न सोडवलेला नाही. पूर्वी ज्यांनी आम्हाला आश्वासन दिले ते आज रोजी सत्तेमध्ये दोन्ही ठिकाणी असून सुद्धा आमचे प्रश्न सुटत नाही. याला कुठेतरी आमचे जे शिकलेले बांधव आहे, आमचे जे संघटनचे जे कार्यकर्ते आहे, जे आमचे नेते आहे, हे कुठेतरी आम्हाला वेगळ्या तरी दिशेने नेत नाही. याच्यावरही कुठेतरी आम्हाला चिंतन करणे गरजेचं आहे. कारण तर दोन विचारधारा आहे, या दोन इतिहास आहे, एक क्रांतीचा आणि एक चाकरीचा. तसंच याच्यामध्ये दोन विचारधारा, एक स्वार्थाची एक निस्वार्थाची. मग निस्वार्थाची भूमिका कोणात आहे, तर जे तो रोज उन्हात आम्ही हो जडतो, कधी पाण्यातही तडमडतो, दादा भुकेना जीव कडवडतो, कधी घामही मातीत गळतो, परवा कष्टाची आम्ही नाही रे करत, पोट आमचं आहे हे हातावरी, आम्ही जातीचं धनगर. कारण दिवस रात्र आमचे लोक जे रानावनात भटकती करतात, जे शेतात काम करतात, हे स्वतःचा घाम गाळून निष्ठेनं कष्टाची भाकर खातात. आणि कुठेतरी हे जे स्वार्थी जे आमचे मोरके बनलेले आहे का बा या समाजाचे कर्तेधार ते आम्हीच म्हणून, हे कुठेतरी आम्हाला विकत आहे का, याच्यावरही कुठेतरी हे स्वार्थासाठी तर काम करत नाही, याच्यावरही आम्हाला चिंतन. आणि या स्वार्था लोकांना जे खतपाणी घालत आहे, जे त्यांचं उदोग करत आहे, या सर्व संघटना बी त्या तेवढ्याच गुन्हेगार ठरू शकतो. म्हणून कुठेतरी आज रोजी समाजामध्ये क्रांती घडताना दिसत नाही. दोन नंबरचा समाज सांगण्यासाठी आहे, परंतु जे हक्काचं आम्हाला गेल्या अनेक दिवसापासून मिळालं आणि ते चौऱ्याऐंशी पर्यंत स्वातंत्र्य भारतात चौऱ्याऐंशी पर्यंत आम्हाला मिळत होतो, ते आम्हाला चौऱ्याऐंशी नंतर बंद झालं, तेच आमचे हक्क आम्हाला मिळत नाही. मग हे किती मोठी आमची शोकांतिका आहे. जे जे आम्हाला येतात आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो असे आश्वासनं देऊन गेले, आम्ही त्याला भुलतापाला बळी पडले आणि आमचे नेते एका सीटेसाठी त्यांच्याकडं त्यांच्या स्वाधीन होऊन जातात आणि समाजाला त्यांच्या धावणीला नेऊन बांधण्याचं जे कारस्थान करतात आणि असे जे नेते झालेले आहेत त्याच्यामुळे समाजाचं वाटोळं होत आहे. याच्यावर कुठेतरी समाजानं चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे. आणि आमचा जो क्रांतीचा इतिहास या भारतामध्ये जेवढे बी महापुरुष झाले, जेवढे बी समाजामध्ये संघटन निर्माण झाले, या सर्व महापुरुषांनी आणि या सर्व समाजांनी जे संघटन तयार करतात ही संघटनची प्रेरणा आमच्या धनगर पुत्रानं दिलेली आहे. हे कुठेतरी ते विसरतात का? आमचा इतिहास क्रांतीचा ते विसरलेत का? म्हणून हे जे साखरीचा इतिहास मांडून आम्हाला कुठेतरी वेगळ्या दिशेने नेतेत का? असाही कुठेतरी या माध्यमातून, यांच्या कार्याच्या माध्यमातून, यांच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून चित्र दिसतात. म्हणून कुठेतरी आज रोजी त्या वीर बुधू भगत सारखे क्रांतिकारी धनगर पोरं पुढे येणे काळाची गरज आहे. त्या असहयोग आंदोलन ज्या महापुरुषांनी घडवून आणलं, या भारताला प्रेरणा दिली, ते जत्रा भगत धन जत्रा भगत त्याच्या प्रेरणेनं हे जे असहयोग आंदोलन चालतात त्याची कुठेतरी आम्ही इतिहास विसरले का? मग आता काही लोक म्हणतात नाही ते असं आहे, ते सेपट आलं ते हे आलं. ते सेपट बिपट काही नाही, ते सेपट डांगे धनगरासाठी आलेलं आहे. परंतु ज्या सरकारने, ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हे चूक केली ते दुरुस्त करत बसेल, त्याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. आमचा प्रश्न हा दुधासारखा साफ आमचा रस्ता आहे आणि तो आमचा संविधानाच्या रूपाने आम्हाला मिळालेला हक्क आहे. फक्त ते घेण्यासाठी सर्व लोकांमधून जे जरांगेसारखे असे जे काही मोजके मिठाच्या खड्यासारखे जे काही आहे त्यांनी पुढे येऊन हा पुढाकार जर घेतला तर नक्कीच आम्ही क्रांती घडवू शकतो. परंतु या ज्या मोर्चावर आम्ही जर विश्वास ठेवून आम्ही गेले, अनेक आमची नव्वदच्या दशकापासून तर आज चोवीस पर्यंत म्हणजे चाळीस बेचाळीस वर्ष आमचे जे मातीत घातले या लोकांनी मोर्चे काढण्यात, आंदोलन करण्यात आणि ते मोर्चे डील करण्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी ते डील होत गेले, म्हणून आमचे प्रश्न सुटलेले नाही. त्या कारणानं आमचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर आम्हाला कुठेही डील हे पसंत येणार नाही, कुठेही आमचा स्वार्थ समोर आला नाही पाहिजे. आमचा स्वार्थ आहे, परंतु आमच्या समाजाला जो हक्काधिकार मिळालेला आहे त्या हक्काधिकारासाठी आमचा स्वार्थ असला पाहिजे आणि त्याच्यासाठी लढण्यासाठी, त्या स्वार्थाच्यासाठी लढण्यासाठी, त्या समाजासाठी लढण्यासाठी जे महाराष्ट्रातून जे काही कर्तृत्ववान आहे, आज रोजी शिकलेले आहे, वाघिणीचं दूध पिलेले आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, मग ते पिकले पिलेले आहे, तुम्ही घरात बसलेले आहे, मग गुरगुरण्यासाठी तुम्हाला बाहेर यावं लागेल, चुकीला चूक म्हणावं लागेल आणि अयोग्यला अयोग्य म्हणावंच लागेल. तेव्हा कुठे तुम्हाला तिथं प्राधान्य मिळेल, नाहीतर हे मोरके आपल्याला पुन्हा असेच गेले पंच्याहत्तर वर्षे आपल्याला मिळालेलं नाही असं ते म्हणतात. परंतु मला वाटते चौऱ्याऐंशीपर्यंत ते आपल्याला मिळत होतं आणि चौऱ्याऐंशी नंतर ते बंद झालं, तर तेच आपल्याला पूर्ववत चालू करण्यासाठी आपल्याला फक्त आपला जे अयस असहयोग आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या महापुरुषाने प्रेरणा दिली, ज्या महापुरुषाने एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत लढून या भारताला स्वतंत्र भारत करण्याच्या जे मानसिकतेनं लढले, त्या मानसिकतेच्या त्यांचा इतिहास आपल्याला पुढं करून त्यांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून जर आपण लढलो तर शंभर टक्के यशस्वी होतो. कुठेही हे लाचारी आपण पत्करणार नाही. म्हणून आपले नेते मोठ्या ताकदीनं बोलतात, सभेमध्ये मोठी सभा गाजवतात, परंतु आपली ताकद ही आपल्या आवाजात नसून आपल्या विचारात असावी. कारण पेरलेलं जे बीज आहे हे पावसानं उगवत असतो, महापुरानं उगवत नाही. म्हणून कुठेतरी आमचे नेते मोठ्या मोठ्या सभामध्ये मोठ्या मोठ्या आवाजानं बोलतात, पण महापुरानं काही उगवत नाही, उलट ते वाहून जातात. म्हणून कुठेतरी शांत आणि संयमाने समजून घेतलं तर हा विषय समजते. एवढंच तुम्हाला बोलतो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे जे काही समजलं त्या त्या माध्यमातून तुम्ही क्रांतीसाठी पुढं आलं पाहिजे. आणि आपण हे लोकसभेची आचारसंहिता संपल्याच्या नंतर आपण काहीतरी क्रांती करू या विचाराच्या या बेतानं आपण काहीतरी केलं पाहिजे. निव्वळ आपण कोणाच्या तरी मागं धावायचं, त्याचा अभ्यास केला नाही, त्याला पूर्ण तपासलं नाही तर आपण कुठे म्हणून कुठेतरी त्याच्यावर चिंतन आणि मनन करून आपण जर आपली योग्य मार्गाने लढाई लढली तर आपण नक्कीच जिंकू शकतो. म्हणून तुम्हाला सर्व शिक्षण घेणाऱ्या, सगळं शिक्षणी वाघिणीचं दूध पिणाऱ्या सर्व पोरांना माझी आव्हान आहे का आज वाघिणीचं दूध पिलेले आहे, तुम्हाला गुरगुरण्यासाठी बाहेर निघावं लागेल. आणि सर्वसाधारण घरातून एक जण निघाला म्हणजे क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. क्रांती हे सर्वसाधारण घरातून होते, महालातून झालेली नाही. महालातले फक्त खुर्चीसाठी भांडत असतात, महालातले न्याय हक्कासाठी भांडत नाही. म्हणून आपले हक्क अधिकार आपल्याला मिळत नाही. आजपर्यंत गेले अनेक दिवसापासून आपण पाहत आलो, महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हापासून एकसष्ट पासून तर आता दोन हजार चोवीस पर्यंत आपले लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये प्रतिनिधी आहे, परंतु ह्या प्रतिनिधी आपल्या कधी आपल्या विषयावर असे अग्रेसिव्ह होऊन आमचा विषय सोडवलेला नाही. म्हणून कुठेतरी या विषयाला सर्व पक्षानं भरकटवत नेण्याचं काम केलं. याला सर्वस्वी जबाबदार आमचे नेते आहेत, त्या नेत्याला साथ सहयोग करणारे ते कार्यकर्ते आहेत, त्या संघटनेचे पदाधिकारी आहे, असं ठाम म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण जेवढं पाप त्यांनी केलं तेवढंच पाप यांच्या माती लागते. म्हणून सर्वसाधारण माणसाला जर न्याय हक्क घ्यायचा असेल तर त्याला सर्वसाधारण पोराला पुढे येऊन स्वतःच्या पिढ्यासमोरच्या वाचवण्यासाठी, त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी त्याला रस्त्यावर येऊन आपला हक्क मागून घेण्यासाठी समोर यावं लागेल, क्रांती करावं लागेल. कारण या लोकांच्या भरोश्यावर जर आपण बसलो तर आपली क्रांती होणार नाही. गेले अनेक दिवस आपले मातीत गेले, तसेच आपण हे पुढे यांनी मातीत घालणार आहे. निवडणुका आल्या का हे लगेच या त्या पक्षाचे दलाल बनून त्याच्या प्रचाराला चालले जाणार आहे. आम्हाला का मिळतात एवढ्याचपर्यंत यांची स्वार्थी आणि मानसिकता आहे, परंतु समाजाला काहीतरी मिळो या भावनेने काम करत नाही, असं चित्र यांच्या कार्यातून आणि यांच्या कर्तृत्वातून दिसते. म्हणून कुठेतरी मी आज रोजी या समाजातल्या नेत्याला आणि समाजातल्या काही संघटनाला दोष देतो. परंतु दोष का देतो तर यांच्या कार्य आणि कर्तृत्वामुळे आमच्या समाजाचे प्रश्न सुटत नाही, असं चित्र आज रोजी तरी डोळ्याच्या समोर सर्वाच्या दिसते. आणि सर्वसाधारण धनगरातून जे विचार आहे ते हेच विचार समोर येतात, परंतु हे सर्वसाधारण लोकाला पुढेच येऊ देत नाही. कारण क्रांती करणाऱ्याला पुढे न येऊ दिल्यामुळे हे क्रांती होत नाही आहे. याच्या पुढे सर्वसाधारण पोरानं जे शिक्षण घेतलेलं आहे या पोरानं पुढे येऊन स्वतःच्या हक्कासाठी स्वतः शिपाई झालो पाहिजे. आणि आमचा देश आहे, आम्ही या देशाचे मालक आहोत, आम्ही इथले राजे आहोत, या भूमिकेतून आपण जर कार्य केलं तर नक्कीच आपण पुढच्या पिढीला राजा बनवू शकतो. एवढंच तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि तुम्ही लवकरात लवकर एक संघ व्हावं आणि पुढच्या नीतीचं आपण ठरवून ते कार्य केल करू आणि आपण आपले न्याय हक्क मिळवून घेऊ. याच्यासाठी हा व्हिडिओ पाहणाऱ्यानं याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्यावर टाकतो आणि थांबतो.